जाऊन आत बसलाय. हा नागच आहे की. कुणीकडं आहे? कुत्रं काढा, कुत्रं धरा तुमचं. राहून दे काय आधी कुत्रं धरता. त्याला बोलवा, त्याला बाईट होईल. ये म्हणावं बाजूला.
ये ये शिरू इकडे ये.
केवढी मोठी नाही बरणी.
ये ये.
थांबा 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 थांबा, जात नाही जात नाही शेरू. जरा पुढं चला चला, मी आहे, तुम्ही चला मोर. कुत्र्याला धरायचं आहे तुम्हाला. हं, बरं. त्याला बांधा आधी, त्याला बांधा, जाम बांधा आणि या इकडं. खरंच कुत्रं छान आहे बरं का ते.
नाही, कुत्रं आहेच की, म्हणून त्या कुत्र्यामुळे तर राहिला.
आणि मित्रांनो बघा, कुत्र्यानं धरला तर रोखून नागाला. सर्पमित्र यस्तोर लांबून असे साप मानवी व्यवस्थेत येतात. नाग आहे, दोनदा आलो तरी पण हा कुत्र्यामुळं फुल ॲग्रेसिव्ह झालेला आहे. मालक आला. कुत्रं खरंच चांगलं आहे तुमचं, सुंदर आहे. कुत्रा अंगावर जात होतो त्याच्या, एवढं मी असतो रोखून त्यानंच धरला. काहीतरी असून दे, पण ते जरी हा साप त्याला चावला असता ताई, तर एका तासात त्याचा कार्यक्रम झाला असता. भैया घरमालक इकडे करा. घरमालकांचं नाव काय?
शामराव माने.
शामराव माने म्हणून आहेत मित्रांनो. त्यांच्यात बघा रोखून धरला त्या कुत्र्यानं विषारी नाग. तो कोणत्या जातीचा कुत्रा आहे भैया?
Doberman, Doberman.
Doberman. आणि ते मला कसं चावलं नाही, मला भ्या वाटायला तर सापाचं नाही, पण त्याचं कसं एकदा माणसाला एक नाही आलं करत.
नाही नाही. नाही, माणसाला हे करत नाही काय.
आणि मित्रांनो सुंदर असा साप, छान आणि सुंदर बेबी कोबरा, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे, असा हा माणसाला सुद्धा तो भेटतोय.
बरणी छोटी खोकं बिकं नाही, बरणीच पाहिजे.
बरणी आहे ना छोटी बॉटल,
अशीच पकड.
सहज पकडला जातोय. आणि याच्यात मित्रांनो न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. कुत्र्यानं रोखून धरल्यामुळे थोडा ॲग्रेसिव्ह झालेला आहे आणि त्याला सुरक्षित मानवी व्यवस्थित आल्यामुळे पकडलेला आहे. खरंच त्या कुत्र्याचं अभिनंदन आहे, त्यानं मला थोडा वेळ दिला. ते कुत्रं नसतं तर गेला असता साहेब, आहे ना, हा नाग गेला असता.
हो, गेला असता होय.
आणि सुंदररित्या याला पकडलेला आहे मानवी व्यवस्थित आल्यामुळे. गेल्या टायमाला यानंच दमवलं तर का भैया, का तो दुसरा होता?
होय होय होय. ते काय दुसरं धामण होती वाटतं.
धामण का काहीतरी होतं,
हम्म.
काहीतरी खाल्लंय बघा, बेडूक उंदीर काही पण खाऊन दे, खाऊन आलाय तो.
आणि मित्रांनो, याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते. असा साप जरी प्राण्यांना चावला तर प्राण्यांचे अँटीबायोटिक आहेत ते वेळ कमी घेतात, तासाभरात मृत्यू पावतात. पण माणसाला हा साप चावला तर माणूस तब्बल 2 ते 3 तास जगू शकतोय. कवठे महांकाळ विद्यानगरच येते, वरला बाजू आहे. मागच्या वेळी मी आलो, साप मिळून आला नव्हता, पण कुत्रं हुशार असल्यामुळं पाळीव प्राणी खरंच या वन्यजीवाला त्यानं वाचवलं, पण त्याला चावला नाही, बरोबर जवळ गेलं नाही.
नाही नाही.
कुत्र्याला सुद्धा ओळखतंय, त्याच्या जवळ जायचं नाही.
नाही. हां.
आणि कोणी अशा सापांच्या पासून सावध राहणं गरजेचं आहे. याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते. असा साप जरी मानवी वस्तीत येऊन चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही मित्रांनो पर्याय नाही आहे. आणि भरणी आणली ताई?
एवढी बास काय थोडी मोठी
हां, बस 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 बस, अगदी छान आहे.
मी ती पोळी रिकामी दिली.
असू द्या.
हा ना,
नाही, ती रिकामीच होती.
म्हणजे ते तेव्हा निघालेलं का दुसरा?
कोणाच ठाऊक बाई.
कसं आहे सांगू तुम्हाला, कुत्र्यानं रोखला म्हणूनच तो साप गावला, नाहीतर साप गेला असता निघून.
होय ना. किती यांचं हे आहे ना
अरे, आयुष्य गेलं त्यात.
हीच होता काय रे अक्षय परवा?
ते काय कळतंय हेच नाही हो.
100 माणसं मरील असं विष आहे ताई याच्यात न्यूरोटॉक्सिक.
नाही हो, हळूच. परवा ह्याच्यापेक्षा लई मोठा होता म्हणजे थोडस आमच्या घरात ना कुठे गेला परत दिसलाच नाही.
ते एका जागेला थांबत नसते.
नाही थांबत, ते जाते झाकण जात.
झाकण कुठे आहे?
ते टाकीवर त्यांनी व्यवस्थित झालं बाबा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, करा भैया कट.
तुमची पण सांगायचं ना.